राष्ट्राच्या हितामध्ये माजी खासदार किरीट सुमैया यांनी बांगलादेशी आणि रोहिंग्या यांना शोधून काढण्याची मोठी मोहीम महाराष्ट्रभरात घेतली आहे आणि त्या संदर्भातच आज सिल्लोड शहर पोलीस स्टेशन आणि उपवेग उपविल इथे आले असताना त्यांच्या गाडीवर भ्याड हल्ला काही टवाळखोरांनी केला आहे तुम्ही कितीही भ्याड हल्ले केले आणि कितीही या गोष्टी केल्या तरी बांगलादेशी आणि रोहिंग्या विरोधात सुरू असलेला हा लढा असा सुरू राहणार आहे भारतीय जनता पार्टी पूर्णपणे खासदार किरीट सोमय्या यांच्यासोबत आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही आंदोलन छेडणार काही मिनिटांपूर्वी भारतीय जनता पार्टीचे नेते किरीटजी सोमय्या आज सिल्लोड येथे आले होते त्यांचं येण्याचं कारण असं होता की सिल्लोडमध्ये चार ते पाच हजार बोगस जन्म आणि प्रमाणपत्र रोहिंगा आणि बांगलादेशी यांच्या नावाने काढले गेलेले असा संशय होता त्याच निमित्तानं ते आज इथं आले होते त्यांनी अकराशे नावं आज उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभागीय अधिकारी लती पठाण यांच्याकडे सुदृत केलेले आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे हे सर्व कार्यक्रम आठवून ते दळगावच्या मार्गाने जात असताना आज रेणुका क्लॉथ सेंटर एच डी एम ऑफिस येथे काही धर्मांध लोकांनी किरीट सोमयांच्यावर गाडीवर हल्ला केला त्याच्यामध्ये आपल्या शिंदे गटाचा एक शिवसेनेचा कार्यकर्ता आहे जो अब्दुल सत्तारचा निकटवर्ती आहे शेख इम्रान शेख गुड्डू फहीम पठाण हा एम आय अध्यक्ष आहे अशफाक पठाण हाही एम आय कार्यकर्ता आहे रफीक उस्मान शेख हाही शिवसेनेचा कार्यकर्ता आहे या चार कार्यकर्त्यांनी अचानक येऊन काळे झेंडे दाखवून किरीट सोमाय यांच्या गाडीवर हल्ला केला त्याच्या निषेधार्थ आज आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे की यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करून यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी केलेली आहे पोलीस स्टेशन दंडात्मक कारवाई केली नाही त्यांच्यावर तर भारतीय जनता पार्टी राष्ट्र उतरून आंदोलन करेल